तर विद्यार्थ्यांनो, आज आपण महात्मा गांधी सूत्रसंचालन व भाषण पाहणार आहोत. 2 ऑक्टोबर. तर हिमशिखरों सा था ऊंचा वो सच्चाई की आंधी था, जिसने हमको संघर्ष सिखाया, कोई और नहीं हो गांधी था, कोई और नहीं हो गांधी था. अशा राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पावन स्मृतींना अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख व इतर सहकारी शिक्षक, विद्यार्थी मित्रांनो, आज 2 ऑक्टोबर जयंती आपण साजरी करत आहोत. तर या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा आपण सांगूयात. तर पहिलं आहे शब्दसुमनांनी स्वागत, दुसरं प्रास्ताविक, दीपप्रज्वलन, मान्यवरांचा सत्कार, मुख्य कार्यक्रम आणि अध्यक्षीय समारोप. तर शब्दसुमनांनी स्वागत करण्यासाठी चारोड्या म्हणणे आवश्यक आहे. तर सत्य अहिंसा शस्त्र घेऊनी करुणेतून जगजेता झाले, माणुसकीची हिमालय गांधी राष्ट्राचे या पिता झाले, राष्ट्राचे या पिता झाले. तर मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी झाला. पोरबंदर या ठिकाणी झाला. तर प्रास्ताविक आपण या ठिकाणी मांडणार आहोत. तर मित्रांनो, महात्मा गांधी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत असलो तरी महात्मा गांधी फक्त नोटेवरच नाही तर देशातील जनसामान्याच्या मनामध्ये देखील ते छापले गेले आहेत. म्हणूनच भारतातच काय तर विश्वामध्ये त्यांची प्रस्तावनेची गरज आपल्याला वाटत नाही. तर प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलन या ठिकाणी करण्यासाठी आदरणीय मुख्याध्यापिका मॅडम यांनी महात्मा गांधींच्या प्रतिमेस पूजन करावे अशी त्यांना विनंती करायची आहे. नंतर काही चारोड्या म्हणायच्या आहेत. दीप जळावा सन्मानाचा, भारतभूच्या मानाचा, दीप जळावा देशभक्तीचा, करुणेचा, अभिमानाचा. तसेच त्यानंतर मान्यवरांचे स्वागत करायचे आहे, तर त्यासाठी सुद्धा चारोड्या म्हणायच्या आहेत. दुःख से दुःख पोहोच कर गांधी, सुख में मौन खड़े थे, मरते खपते इंसानों के वो बीच खड़े थे. मित्रांनो, असे सर्वसामान्यांसाठी धावून येणारी व्यक्तित्व आणि कर्तृत्वाने मोठे असे मान्यवर आज आपल्याला लाभले आहेत. आपण त्यांचा सत्कार करूयात पुष्पगुच्छ देऊन. असं त्या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यानंतर मुख्य कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात करायचा आहे. गांधी तूफान के पिता थे, गांधी बाजों के भी बाज थे, भय से वो भरे इस जग में, गांधी निडरता की आवाज़ थे, निडरता की आवाज़ थे. तर या ठिकाणी मुख्य कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग अतिशय आवश्यक असतो. तर आठवीची विद्यार्थिनी महात्मा गांधींविषयी आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी स्टेजवर येत आहेत.
भाषण संपल्यानंतर टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर अध्यक्षांचं भाषण या ठिकाणी होत आहे. तर मित्रांनो, आज गांधी जयंती असली तरी त्या ठिकाणी गांधी या ठिकाणी आपल्या त्यांच्या विचारांनी आपल्यामध्ये आहेत आणि म्हणूनच कार्यक्रमाचे अध्यक्षांना मी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी महात्मा गांधींबद्दल दोन शब्द बोलावेत. तर धन्यवाद सर. तर या ठिकाणी आभार प्रदर्शन जो शेवटचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर आभार तुमचे मानावे तितके आपण परके नाही, आठवणीतून भेटत राहू भेटलो जरी सारखे सारखे नाही. आभारातून तुमच्या पाशी मागत आहे इतकी ग्वाही, सहकार्यातून तुमच्या आमच्या घडत राहो नवीन काही, घडत राहो नवीन काही. तरी याबरोबरच कार्यक्रमाचे मुख्य अतिथी व व्यासपीठावरील इतर मान्यवरांचे मी आभार मानते व शेवटपर्यंत थांबून आमचा उत्साह त्यांनी वाढवला आणि कार्यक्रमासाठी परिश्रम घेणाऱ्या आयोजन समितीचे व सर्व सभासदांचे मी या ठिकाणी आभार मानते, ज्यांनी दोन्ही व्यवस्था, बैठक व्यवस्था, व्यासपीठाचे आयोजन केले, आजच्या कार्यक्रमाचे काटेकोर नियोजन करून खूप महत्त्वाचा वाटा, सिंहाचा वाटा उचललेला आहे. आणि शेवटी सर्व उपस्थित श्रोत्यांचे, प्रेक्षकांचे, विद्यार्थ्यांचे आभार, ज्यांनी शेवटपर्यंत राहून वेळोवेळी प्रतिसाद दिला आणि आमचा हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठीचा आमचा आत्मविश्वास वाढवल्याबद्दल पुनश्च मी त्यांचे आभार मानत असते. तर या ठिकाणी आणि अध्यक्षांची परवानगीने हा गांधी जयंतीचा कार्यक्रम मी संपवते असं मी या ठिकाणी जाहीर करते. तर जय हिंद, जय भारत. भारत.